सरकारी कर्मचाऱ्यांना भेट, या कर्मचाऱ्यांचे होणार डबल प्रमोशन. तर ते डबल प्रमोशन काय आहे आणि कोणाचे प्रमोशन होणार आहे ते आपण पाहूयात. तर खूप वर्षापासून कर्मचारी प्रमोशनची वाट पाहत आहेत. स सलग दोन हजार सोळापासून प्रमोशन झालेले नाहीत असे काही कर्मचारी आहेत आणि त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि काही कर्मचारी तर विदाऊट प्रमोशनच रिटायर होत आहेत. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना निराशा येत आहे, त्यामुळे त्यांच्या कामावर सुद्धा परिणाम होत आहे. तर काय आहे प्रमोशनची स्थिती? सरकार या अंदाजानुसार जवळपास एक पॉईंट पंचवीस लाख जागा विविध विभागात रिक्त पडल्या आहेत. सरकारचा असा विचार चालू आहे की ज्या खुल्या जागा आहेत त्यामध्ये कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी. याने काय होईल, कर्मचाऱ्यांचे प्रमोशनचे स्वप्नही पूर्ण होईल आणि ऑफिसमधले कामही झपाट्याने वाढेल. आता कोणते कर्मचारी पात्र असणार याबद्दल पाहूया. तर ज्यांचे प्रमोशन दोन हजार सोळापासून नाही झाले किंवा ज्या कर्मचाऱ्यांनी पाच वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा केली आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी इमानदारीने काम केले आहे, त्यांच्यावर कधीही कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही असे कर्मचारी पात्र ठरतील. तसेच डबल प्रमोशन म्हणजे नेमके काय? तर डबल प्रमोशन म्हणजे कर्मचाऱ्यांना एकदा दोन वर्गवारी नेण्यात यावे. उदाहरणामध्ये जर का कोणता कर्मचारी क्लर्क म्हणून वर्ग दोन मध्ये काम करत असेल तर तो डायरेक्ट क्लर्क वर्ग एक मधून ऑफिसर पदावर जाऊ शकतो आणि यामध्ये प्रमोशन झाल्यानंतर पगारही वाढेल. आता पगार किती वाढेल? तर कर्मचाऱ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर त्यांच्या पगारात चांगली वाढ पाहायला मिळेल, जसे की पंधरा पर्सेंट ते तीस पर्सेंट वाढ होऊ शकते. हे पगार तुमच्या पदावर आधारित राहील. वर्ग तीनच्या अधिकाऱ्यांचे जर प्रमोशन झाले तर त्यांचे पगार पाच हजार पासून तर दहा हजार पर्यंत होऊ शकते. आता वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांचे पगार वर्ग तीन पेक्षा वर्ग तीन पेक्षा अधिक वाढेल. प्रमोशनची प्रक्रिया कशी केली जाईल? तर सरकारने यासाठी एक समिती स्थापन केली आहे. चाचणी नोंदी, कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका आणि ए सी आर तपासणे, क्षमता मूल्यांकन मीन्स शैक्षणिक पात्रता, सेवाचा कार्यकाळ इत्यादींचे विश्लेषण आणि यादी तयार करणे, प्रमोशनसाठी योग्य उमेदवाराची यादी तयार करणे. तसेच कधीपासून मिळणार प्रमोशनचा फायदा? तर मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सांगितले आहे की बारा महिन्यांच्या आत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. काही विभागामध्ये अगोदरच आदेश. ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन लांबवण्यात आले आहे त्यांना डबल प्रमोशन देण्यात येईल.
कोणत्या विभागात होणार प्रमोशन? तर शिक्षण विभाग, महसूल विभाग, पंचायत आणि ग्रामीण विकास, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगरपालिका आणि नागरी प्रशासन विभाग या विभागांमध्ये कर्मचाऱ्यांचे प्रमोशन केले जाणार आहे. आता कर्मचाऱ्यांची काय दिली प्रतिक्रिया? तर अनेक कर्मचाऱ्यांना हा निर्णय योग्य वाटत आहे, तरी काही कर्मचारी या निर्णयामध्ये नाराज आहेत. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्याबद्दल सरकारने चांगला विचार केला आहे. हा निर्णय एक ऐतिहासिक निर्णय आहे. कर्मचाऱ्यांचे मत आहे की लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी. Thank you.